ये दो जो विलन है
तुम्ही निर्णय घ्या.
ये हा हा भाचा आलेला आहे माझा.
हमारे, हे दोन हे दोन नशीबवान विलन जे आम्हाला सापडलेले आहेत.
<laughs>
त्यामुळेच त्यामुळेच झालेलं आहे.
मी आता सरांच्या कॅरेक्टरबद्दल बोलत होते की किती तंतरली आहे आमची हे बघूनच. सीन बघताना तुला पर्सनली असं भीती वाटली ॲज अ ऑडियन्स की भाई किती
कॅमेरा पण हलतो आमचा ह्याला रेकॉर्ड करताना, असं थरथरत असतो कॅमेरा, तर आम्हाला एडिटमध्ये स्टेबिलायझर टाकावं लागतं.
हा. वा वा वा. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो.
लहानपणी आपल्याला आई म्हणायची की जेव नाहीतर बुवा येईल, पण आत्ता मला असं वाटतंय की जेव नाहीतर नागराज येईल असं म्हटलं जाणार आहे घरोघरी. अ, इतका सुंदर अ, हा Nashibvan या मालिकेचा प्रोमो आम्ही पाहिला. एक तर झलक होती सर, पुढे काय किती आमची तंतरणार आहे मला आत्ताच प्रश्न पडला आहे. खूप सुंदर दिसताय तुम्ही एक एकतर प्रोमोमध्ये. खूप कॉंग्रॅच्युलेशन्स पहिले तर. सोनालीताई, मी इथून सुरुवात करते, लेडीज फर्स्ट. सरांचं जरा मो- खूप जरा भारत असते कॅरेक्टर म्हणून जरा नंतर बोलूया. पण ताई, निगेटिव्ह कॅरेक्टर प्ले करतेस, कारण का आम्ही तुला इतकं चुलबुली आणि बबली बघितलंय ना, स्वीट असं बघितलंय, पण आता पडद्यावरती तुला एकदम असं खाष्ट बघताना अच्छा ये भी है, म्हणजे काय सरप्राईज घेऊन येतेस?
अ, हेच सरप्राईज आहे की जसं तू म्हणालीस की नेहमी अशी गोड चुलबुली असं टाईपचं सगळं केलेलं आहे आणि आता एक अ, खलनायिका करायची आहे. तर अ, तेच एक वेगळं चॅलेंज आहे आणि खरंच लोकांसाठी आणि माझी जी म- माणसं मला जी ओळखणार आहे त्यांच्यासाठी खूप मोठं सरप्राईज असणार आहे की ओके, ही अशी पण वागू शकते का. तर अ, ते एक इंद्रधनुष्य आहे आणि I think ते मी अ, करते, माझ्या परीने अ, करायचा प्रयत्न करते आणि मी एन्जॉय करते आता ते. सो मला खात्री आहे की लोकांना पण ते आवडेल आणि एका वेगळ्या भूमिकेमध्ये, एका वेगळ्या कॅरेक्टरमध्ये लोकं बघून सरप्राईज होतील आणि कदाचित त्यांचा राग मला देतील अशी माझी अपेक्षा आहे. <laughs>
पण मला असं वाटतं तुम्ही हे रंग सेम पॅलेटमधले आहात, पण प्रत्येक कलरचा एक कलर पॅलेट असतो ना, थोडासा डार्कर. मला वाटलं सर जरा डार्कर शेडवाले आहेत. सर, एकतर लुक खूप कमाल झाला आहे आणि कॅरेक्टर खूप कमाल वाटतंय. हे हे लुक ऑलरेडी केला होता की या कॅरेक्टरसाठी विशेषतः हे असं दाढी वगैरे?
मी पुढच्या एक दोन सिनेमांसाठी दाढी वाढवत होतो आणि मी त्याच अवस्थेत होतो. तर मी त्यांना म्हटलं की छान आहे, हे मला करायला आवडेल, पण माझी अडचण ही आहे की मला ही दाढी नाही काढता येणार, तर मी काय करू? तुम्ही निर्णय घ्या.
ये दो जो विलन है हमारे,
ये हा हा भाचा आलेला आहे माझा.
हे दोन हे दोन नशीबवान विलन जे आम्हाला सापडलेले आहेत.
<laughs>
त्यामुळेच त्यामुळेच झालेलं आहे.
मी आता सरांच्या कॅरेक्टरबद्दल बोलत होते की किती तंतरली आहे आमची हे बघूनच. सीन बघताना तुला पर्सनली असं भीती वाटली ॲज अ ऑडियन्स की भाई किती
कॅमेरा पण हलतो आमचा ह्याला रेकॉर्ड करताना, असं थरथरत असतो कॅमेरा, तर आम्हाला एडिटमध्ये स्टेबिलायझर टाकावं लागतं.
हा. वा वा वा.
मस्त असं येऊन गेलाय तो आणि अशी है ना गेस्ट.
येऊन गेलेलं आहे.
गेस्ट अपिअरन्स आहे ना.
ॲब्सोल्युटली.
पण सर, येस, आपण लुकबद्दल बोलू.
तर मी त्यांना म्हटलं की यार मला हे ना मला नाही जमणार हे कट करायला, तर काय कस काय करू शकतो, आणि मला त्या फिल्ममध्ये खोटी दाढी लावता येणार नाहीये म्हणून हा सगळा उपद्व्याप चाललाय माझा. तर ते म्हणले फोटोज पाठवा तुम्ही, आणि त्या फिल्म्समध्ये माझी काळी दाढी आहे. ओके, सो मी म्हटलं ही मला काळी करायला लागेल किंवा तसं. तर एक ऑप्शन असा निघाला की असं होऊ शकतं का की आपण सिरियलला हा ठेवूयात लुक आणि मग तुम्ही फिल्मला you can colour, which is possible ना मेकअपच्या. तर मी फक्त ते एकदा क्रॉस चेक करून म्हणलं हा चालेल. म्हणलं if you are okay with दाढी. मीच ओके नव्हतो कारण की मीच कधी कॅमेऱ्यावरती अशा अव अवतारात गेलेलो नाही आहे. तर म्हणलं हे कसं दिसेल मला नाही माहिती. तर म्हणलं की नाही, that look is working for us असं मला स्टारकडनं आलं. आणि obviously Mahesh sir had like that look very much, Mahesh Kothare. त्यामुळे मी म्हटलं see if you are okay I am okay, म्हणून काय प्रॉब्लेम नाही. म्हणजे तुम्हाला तो कॉन्फिडन्स आहे तर तुम्ही त्यातली माणसं आहात आणि तुम्हाला ते कळतं की हे कसं जाणार आहे. I said okay, मग आपण करूयात. सो हे पहिलं लुकचं झालं. आणि मग नंतर मला ते त्यांनी जेव्हा ते ब्रीफिंग दिलं होतं तर मी खूप दिवस त्यात एका एक मनात तसं चाललं होतं, असा असा रोल मिळाला पाहिजे ना की ते काहीतरी. हां, रोल्स येत होते, हिंदी मालिकांमधनं येत होते, त्यानंतर मराठी मालिकांमधनं येत होते फॉर कॅमिओ.
मालिकेसाठी विलनसाठी रोल येत होते.
हो, आणि मराठीतनं पण येत होते, पण those were कॅमिओज आणि मला कॅमिओ करायचा नव्हता. लोकच गृहीत धरून चालली होती की हा बहुतेक दिवसातले अठ्ठेचाळीस तास शूटिंगच करतो, त्यामुळे ह्याला वेळ नसेल, मग आपण कॅमिओच विचारू. तर ह्या सगळ्या भानगडीत मी ते सगळं नाही म्हणत गेलो. आणि हे जेव्हा आलं तेव्हा ते असं असतं ना, हे हेच बघत होतो आणि this this is the correct character that I would like to do, love to do, आणि म्हणून मी हो म्हटलं.
पण आता आम्ही जेव्हा इमॅजिन करतो ना की अजय सर नसते तर हे कॅरेक्टर कोणी केलं असं आम्हाला इमॅजिनही होत नाहीये. पण आता ते सगळे कॅरेक्टर्स फिक्स फिक्स बसलेत. पण Nashibvan आपल्या मालिकेचं नाव आहे. मला तुम्हाला विचारायला आवडेल की अ, आपला नशिबावर विश्वास प्र- काहींचा असतो, काहींचा नसतो, पण तुमचा कोणत्या पॉईंटला आयुष्यातल्या नशिबावर विश्वास ठरला की नाही, everything happens for a reason आणि चांगलं होणार आहे पुढे, असा एक कोणता पॉईंट?
अ, असे खूप अ, खरं म्हणजे पॉइंट्स असतात गं आपल्या आयुष्यामध्ये, पण ते त्यावेळेस आपल्याला कळत नाही. नंतर आपल्याला कळतं की ॲक्च्युली हे घडलं किंवा हे नाही घडलं त्याच्यासाठी बरं झालं ते. आणि मग आपण म्हणतो की यार खरंच नशीब नशीबवान आहे किंवा नशिबावर माझा विश्वास आहे. सो ती त्यावेळेला जी गोष्ट आयुष्यात घडते ती काही कारणासाठी घडलेली असते, ती तुम्हाला कळत नाही. आणि मला म्हणून असं वाटतं की माझ्या आयुष्यात जे जे काही घडलं किंवा जे जे काही नाही घडलं, म्हणजे कदाचित माझ्या आयुष्यात आत्ता बेदुणे दहा नंतर इतके दिवस सिरियल नाही आली, ती पण ह्याचसाठी असणार For a good reason, कारण की हे इतक्या छान पद्धतीने सगळं जमवून आलेलं आहे की त्याकरता मग मला थोडं थांबायला लागलं.
For a good reason.
So I am very happy की ते घडलं आणि ती नशीबवानच गोष्ट आहे माझ्यासाठी.
साधारणपणे दीड वर्षापूर्वी मला अचानक एका खूप मोठ्या बजेटच्या तेलुगू फिल्मची ऑफर आली. ती कदाचित तू बघितली असशील नसेल, it's there on Hotstar again, ते पण बघ स्टारचंच आहे, ती स्टारवरतीच आहे.
<chuckles>
आणि त्याच्यात मी लीड विलन पूर्ण, आणि it was a hundred crore plus budget film. मला आनंद ह्याचा आहे की त्यांनी मला बोलवलं एक तर मराठी चित्रपट बघून, आणि त्या क्षणी कारण सी ॲट this point मी कुठेतरी जाऊन सर मला तेलुगूत काम करायचं आहे असं मी केलेलं नव्हतं.
हं, हं.
मी अचानक कुठनं आलं हे, म्हणजे मी खोटं वाटेल, मी तीन चार वेळा त्यांना टाळलं की म्हणलं हा नाही वो देखेंगे करेंगे असं करून.
हं. हं.
तर मग नंतर जेव्हा त्याचा सिरियसनेस कळला की अरे बापरे हा हिरो आहे, अरे बापरे एवढं मोठं आहे, आणि मग तेव्हा मी त्यांना हो म्हटलं. त्या क्षणी मला म्हणजे ऑलवेज I believed की नशीब असतं, पण तेव्हा म्हणजे असं तो बळकटच झालं की हे, हे नव्हतं शक्य नाही तर की त्यांनी पावनखिंड बघून मला ह्या रोलसाठी विचारावं, याच्यात त्यांची पण विजन दिसते आणि कॉन्फिडन्स दिसतो की हा माणूस पुल ऑफ करेल.
<chuckles>
त्याच्यात सुद्धा त्यांनी मला पूर्ण तेलुगू, मी तेलुगू बोलून अख्खा रोल केलेला आहे. म्हणजे मला माझं तेलुगूचं ऑब्व्हियसली डबिंग झालंय, पण मी तेलुगू बोलून तो रोल केला. त्या क्षणी तो सिनेमा जेव्हा मी केला पूर्ण, तेव्हा मला असं वाटलं की हां असतं असतं नशीब नक्कीच असतं. त्यामुळे तो जास्त दृढ झाला विश्वास.
आणि कलाकार म्हणून अशा वेगवेगळ्या भाषांमध्ये किंवा इतकं उत्तम काम करायला मिळणं हे आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट असते.
<laughs> नशीबवान समजावं
पण येस, मी मगाशी आदिनाशी बोलताना म्हणाले की ही सिरियल आहे ना, ही फुल म्हणजे मूवीही वाटते, सी वेबसिरीजही वाटते, सगळंच एकंदरीत त्या मूवीच्या प्रोमोमध्ये आम्हाला कळलं आहे. इतके सुंदर शॉट्स घेतले गेलेत. संतोष सरांचा आपण उल्लेख केला मगाशी. अ, ह्याच्यामधलं म्हणजे एक असं सिनेमॅटिक शॉट आहे किंवा असं आत्ता शूटिंग सुरू झालं आहे सिरियलचं, पण ह्यातला एक चॅलेंजिंग वाटलेला सीन किंवा खूप काय काय चॅलेंजेस आहेत. सोनल, ते तुला पर्सनली काय चॅलेंज वाटतंय पूर्ण हा रोल करताना?
मला असं वाटतं यार, नायिकेचे रोल करत होते तेव्हा माझे कधी असे हाल झाले नाहीत, पण आता खलनायिकेचे रोल करते तर बापरे, मला इतकं काय काय संकटांना सामोरं जावं लागतंय की जितकं मी लोकांशी वाईट वागतेय सिरियलमध्ये तितकंच तेही मला you know पे बॅक करतायत.
तसंच ट्रीट करतात.
सो आत्ता काही आमचे सीन्स चालू आहेत, I of course मी ते आत्ता काही बोलू शकत नाही, पण त्याच्यामध्ये फिजिकली मला एवढं टॉर्चर होतं आहे आणि अ, मानसिक of course that is okay, that is a part and parcel of your you know profession आणि हे सुद्धा, पण तरी पण ते अनुभव आता येतात की आता कळते की अच्छा, म्हणजे आपण जेव्हा खलनायिकेला असं करतो तेव्हा असं होत असतं का बिचारीचं, you know. So हे खूप काही काही चॅलेंजेस आत्ता होत आहेत की जे बऱ्याच गोष्टी तुम्हाला कराव्या लागत आहेत because त्या खलनायिकेसाठी त्या महत्त्वाच्या आहेत. आणि ते आत्ता मी इनफॅक्ट आजच मी तो असा एक सीन करून आलेली आहे आणि सकाळपासनं, सकाळी साडेसहा वाजल्यापासून शूट करतोय तो आणि that was a very taxing सीन माझ्यासाठी आणि माझ्याबरोबर आणखीन एक सहकलाकार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा, की ज्यांच्याबरोबर मी ते कृत्य आधी केलं आहे. सो आधी त्यांच्यावर मी ते केलं आणि तेव्हा माझं असं झालं की बिचारे बिचारे, आणि आज जेव्हा माझ्याबरोबर ते झालं तेव्हा माझं असं लाईक बिचारे बिचारे.
आज तू बिचारी.
<laughs> सो येस, ते चॅलेंजेस रोजच आहेत आता.
जितकं ऑडियन्स म्हणून मी म्हणू शकते ना की आपण जर एक गोड रोमॅन्टिक सीन असेल तर आपण सांगू शकतो की गालातल्या गालात हस किंवा असं डिरेक्टरकडनं आपल्याला क्यू येतो. पण जेव्हा एखादा निगेटिव्ह रोल करायचा तर ते आपल्याला आपले इमोशन्स टाकायचे, जे जो काही राग आहे कुठला आहे तो सगळं ओतायचा असतो. किती नागराजसाठी तुमचा कस लागतोय सीन्ससाठी किंवा वेगळं काय प्रिपरेशन?
वेगळं प्रिपरेशन म्हणण्यापेक्षा ना मी साधारणपणे काही काही गोष्टी ना मेंदूतल्या कप्प्यात सेव्ह केलेल्या असतात की या माणसाची ही लकब भारी आहे बरं का, लक्षात ठेव. एखाद्याचं हसणं असतं, एखाद्याचं चेहऱ्यावरची एखादी गोष्ट करण्याची ल एक एक स्टाईल असते, तर ती लक्षात ठेवायची आणि ती कुठे कुठे वापरता येईल ते बघायचं. ती अप्रुव्हलच्यासाठी ठेवायची ती की हे बघा मी असं करून बघतोय, बघा तुम्हाला आवडलं तर ठेवा, नाही तर नका ठेवू. पण ह्याचं तुमच्याकडे ना स्टॉक पाहिजे की कुठला माणूस काय करतो. आता ह्याच्यात नॉर्मली नागेश्वरची ती मिशी हे करायची आहे स्टाईल आणि तो ते ब्रेसलेट हे करूनच करतो, तर ही स्टाईल आहे, ही कुठनं तरी बघितली असेल, मी डिराईव्ह केली असेल. त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा आता जसे जसे सीन्स पडत जातात ना तसं तसं मला सापडत जातं. किंवा गाणं गातो मी, ट्रेंड क्लासिकल सिंगर असल्यामुळे साहजिकच लोकांची अपेक्षा असते आपण आता व्हिलनच्या तोंडी गाणं कसं देणार, हिरो असता किंवा एखादा गोड काका मामा असता तर तो गाऊच शकतो. तर त्यांनी ते तसंही ट्विस्ट केलंय, म्हणून तो प्रोमो बघितलास ना तर तो बेस आवाज पकडून ते पूर्ण गाणं गायलंय की त्याच्यात एक गूढता निर्माण व्हावी.
<laughs>
तर नॉर्मली ते वरच्या पट्टीत सुद्धा करताच आलं असतं, पण त्या दिवशी मी आणि संतोष पाटीलने तेच डिस्कस केलं की तो म्हणला की सर मला तुम्ही चांगले गाता ते मला माहिती आहे, पण तुमची गायकी दाखवायची नाही, मला ते कॅरेक्टरचं टेरर दाखवायचं, त्यामुळे आपण तो पिच खाली घेऊया. म्हणजे ठीक आहे, उत्तम आहे. म्हणून ते पिच असं पकडलं, पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ, कृष्णा जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. आणि इथे सुद्धा प्रोमोमध्ये तू बघितलंस तर आत्ता इथे तो खूप गोड हॅपी पाळणा म्हणतोय, झोका देतोय, दोरी हातात दिल्यानंतर वरती गेल्यानंतर तो तीनशे साठ डिग्री उलटा. <laughs> तर तेच त्याला दाखवायचं होतं, म्हणून तो म्हणला मी गाणं आणलंय. तर आता पुढे पुढे कसं कसं ते पेरत जाऊ बघूयात.
ती मजेशीर गोष्ट आहे. मला सेटवर येऊन ना हे सगळं अनुभवायला नक्की आवडेल. आपण सेटवर गप्पा मारू. तुर्तास मी थांबते. Thank you so much आणि खूप मनापासून शुभेच्छा दोघांना.
Thank you so much.
धन्यवाद. खूप खूप.
Thank you.